तर बघा, आजपासून नवीन routine चालू झालेलं आहे. आजपासून गरम पाणी पिण्यास सुरुवात करणार आहे मी, कारण आमच्यात सगळे हे म्हणतायत की वजन वाढलेलं आहे तुझं किंवा जाड दिसायलीस, त्यामुळे आता गरम पाणी चालू करणार आहे आजपासून. बघा, तर पाणी ठेवलेलं आहे कोमट होण्यासाठी, कोमट झालेलं आहे. तर हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेले आहेत 7:15 आणि आज वेदांतला सुट्टी आहे. आज काही वेदांतला स्कूलमध्ये जायचं नाही, तो अजून झोपलेलाच आहे. त्याला थोडंसं लूज मोशन झालं होतं काल, त्यामुळे म्हटलं आज आराम कर, स्कूलला नको जाऊ. सो अजून तो उठलेला नाही आहे. तर माझा नेमका आता ब्रश वगैरे झालेला आहे आणि आता कोमट पाणी पिते. तर बघू, असं काही वजन वगैरे वगैरे वाढलेलं नाही आहे माझं, मला माहिती आहे, पण उगा आपलं हे असं काही बोलत असतात त्यामुळे. पण चला म्हटलं त्यानिमित्ताने तरी काहीतरी नवीन सुरुवात होईल, कारण गरम पाणी पिल्याला चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी. अगोदर पण मी पित होते, पण नंतर नंतर सवय मोडून दिली, कारण तब्येत माझी खूपच वीक दिसायला लागली होती तेव्हा. त्यामुळे मग आता परत थोडंसं पोट दिसल्यासारखं, पोटाची चरबी, पोटाची फॅट थोडंसं दिसल्यासारखं वाटते जेव्हा असं फिटिंगचं टी शर्ट वगैरे किंवा काय घालेल तेव्हा, अदरवाईज नाही दिसत. सो तरी पण म्हटलं चला सुरुवात करावी, कोणत्या ना कोणत्या निमित्ताने काहीतरी चांगली सवय लागेल. सो त्यासाठी बघा आजची सुरुवात इथून केलेली आहे गरम पाण्यापासून. आता चहा वगैरे प्यायचा बाकी आहे, आता चहा नंतर पिते अर्ध्या तासाच्या नंतर. अगोदर पाणी पिते आणि तोपर्यंत बाकीचे कामं आवरते. सो चला बोलते नंतर. सवय नाही आहे पाणी पिण्याची गरम, चव लागत नाही आहे पाण्याला, पण एकदा सवय झाल्यावर काय वाटत नाही. कच्ची भेंडी खाऊ नको रे वेदू. कशी लागायली? छान लागायली. <laughs> ठीक आहे, बरं चल तुला ड्रायफ्रूट देते, ते खाऊन घे. ये इकडे, जेवण होऊस तर चल. तर बघा वेदांतला लागलेली आहे भूक आता. त्याला चपाती आणि भेंडीची भाजी खायची आहे आज. त्याला म्हटलं तोपर्यंत साबुदाण्याची खिचडी करून देते, पण तो काय ऐकत नाहीये. त्याला चपाती आणि भाजीच खायची आहे. सो तोपर्यंत त्याला म्हटलं ड्रायफ्रुट्स खा, तोपर्यंत मी बनवून घेते भाजी आणि चपाती. हो ना वेदांत, तोपर्यंत ड्रायफ्रुट्स खातोस ना?
मनुके नाही खाणार.
नाही बाबा, मनुके पण हेल्दी असतात, खायचे असतात. ब्लॅक रेझिन्स छान असतात.
नाही गं.
लहान मुलांना खरंच हे असं खाऊ घालणं खूप अवघड आहे. एकतर काही खा म्हटलं तर खायचं पण नाही आणि त्यांना जे नको असतंय ते पाहिजे असतंय, जे चांगलं असतंय आपल्या हेल्थसाठी ते नको असतंय. सगळं उलटच घडतंय. <laughs> ह्याला हसू येते बघा मी असं बोलतीये तर.
हां.
पार्कला घेऊन चल.
हो हो, जाऊ पार्कला. धरे दी इथं बस. हँडवॉश केलेस का? माझा चहा इकडे थंड होऊन गेलेला आहे बघा वेदांच्या नादामध्ये. तर बघा, वेदांसाठी सपक भेंडी बनवलेली आहे आणि त्याला एकच चपाती आता भाजून देते. आणि
चपाती भाजायलीस का?
बाकीच्या नंतर करणार आहे, आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर, कारण ते तोपर्यंत तो थांबणार नाही, त्यासाठी त्याला अगोदर एक करून देते. बघा, मला तिखट बनवलेली आहे आणि वेदांतला सपक बनवलेली आहे.
मला दही दे.
दही द्यायचं? बरं चल. पण दही थंड आहे वेदू, खाणार आहेस का? ठीक आहे, धर आणि फिनिश करा पूर्ण, वेस्ट करू नको बघ. तर चला, आता याला जेवायला दिलेलं आहे. एकदा याचं झालं म्हणजे निवांत होतं. आता बाकीचं मी आवरून घेते, स्वयंपाक राहिलेला आणि बाकीचे पण कामे आज खूप बाकी आहेत. आज देवपूजा चालू करायची आहे आजपासून. 10-15 दिवस झालं गॅप होता देवपूजासाठी, कारण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, गावाकडे आमच्या भावकीमधलं एक्सपायर झालं होतं कुणीतरी, त्यामुळे देवपूजा 15 दिवस झालं नव्हती. सो आजपासून मला सुरुवात करायची आहे. तर चला, आता आंघोळ वगैरे करते आणि नंतर देवपूजाला सुरुवात करते. आणि तर बघा, मी फ्रेश वगैरे झालेले आहे, माझं पूर्ण आवरून घेतलं आणि आता मला देवपूजा करायची होती. सो सगळ्यात अगोदर विंडो ओपन केलेली आहे, कारण जरा फ्रेश फील होतो त्यासाठी आणि जरा हवा पण मोकळी येते त्यामुळे. बघा, नंतर 15 दिवस झालं पूजा केलेली नव्हती, त्यासाठी जरा पूर्ण देवघर क्लीन करायचं होतं मला, जरा थोडंसं धूळ वगैरे बसलेली होती त्यासाठी. आणि वेदांतनी रात्री तिथे देवापाशी पैसे ठेवलेले होते, सो ते उचलून घेतले, आरती वगैरे खाली ठेवली. नंतर उदबत्ती लावण्याचं स्टँडसुद्धा खाली ठेवून घेतलेलं आहे मी. आणि नंतर मग देव पण खाली घेतले. देव पाण्यामध्ये ठेवलेले आहेत मी, गणपती आणि महाराजांची मूर्ती. दुसरे देव नाहीत माझ्याकडे, फक्त एवढेच आहेत. आणि नंतर गणपतीला पण बाहेर काढून घेते, कारण मध्ये मला देवाचं वस्त्र टाकायचं होतं. लास्ट टाईम मी धुवायला घेतलेलं होतं, सो मी टाकलं नव्हतं मग तेव्हा. आणि बघा, पूर्ण काढून घेते देव वगैरे आणि नंतर छान क्लीन करून घेते, कारण बऱ्याच दिवस झालं तिथे हात लागलेला नाही, त्यामुळे कसं जरा जास्त धूळ वगैरे झालेली आहे. झाडताना वगैरे धूळ जाऊन बसते, तर मी टिश्यू पेपरने क्लीन करत आहे. आणि बघा, इकडे वेदांतने गुलाल वगैरे टाकला होता वरती देवघरावर, सो ते दिसत आहे जरा. आणि क्लीन केलं तरी कितीही काही ते काही निघत नाही, कारण वरच्या ठिकाणी असं देवाचं कमान जे आहे, कर्व जे आहे त्या ठिकाणी असं रफ आहे, सॉफ्ट नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये जाऊन बसलेला आहे ते गुलाल.
तर तो काही निघत नाही आहे. तर बघा पूर्ण खालचा सरफेस पण क्लीन करून घेते आणि नंतर मग पुन्हा देवाची पूजा करून घेते बघा, मध्ये वस्त्र वगैरे टाकून. आणि आज जरा कसं निवांत चालू आहे, वेदांतला सुट्टी आहे त्यामुळे जरा उशीर झालेला आहे मला पूजा करायला. स्वयंपाक वगैरे बनवला आणि आता पूजाला लागलेली आहे बघा मी. आता खालचं झालेलं आहे मधलं, आता वरचं पण क्लीन करून घेते लगेचच. तर तिथे पण थोडंसं कसं वरी पण काही ठेवण्यात येतं सारखं सारखं, वरी थोडंसं जागा आहे तर काडीपेटीचे बॉक्स किंवा असं दुसरं काही सामान वरती ठेवते मी, तर त्यामुळे वरतीसुद्धा जरा धूळ झालेली आहे बघा. तर गुलाबी कलरचा ते गुलाल दिसत आहे, मी म्हटलं ना तसं, तर वेदांतने गुलाल टाकलेला होता तो. आणि कितीही आवरलं ना तरी धूळ कुठून येते आणि कुठून नाही काही कळत नाही. सारखी मी खिडकी पण उघडत नाही आहे त्या, तरीसुद्धा धूळ येतेच. तर बघा फायनली पूर्ण क्लीन करून झालेलं आहे देवघर. आणि बघा पलीकडे ठेवलेलं आहे देवाच्या तेलाची बॉटल ठेवलेली आहे पलीकडच्या साईडला. सो आणि ते बघा तिकडे काय म्हणतात त्याला, उंबर असतं ना, नाही नाही उंबर नाही, ते हे काय म्हणतात त्याला, आपण महादेवाच्या पिंडीवर वाहतो ना हा बेल, तर ते बेलाचा फळ आहे. ह्यांना भेटलं होतं येताना, एक मंदिरासमोर एक बेलाचं झाड आहे, सो तिथे त्यांना भेटलं होतं ते फळ, तर ते घेऊन आले होते. दोन घेऊन आले होते, एक फोडलं होतं आम्ही आणि एक ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये पूर्ण असा आपला मध असतो ना तसं निघलं होतं. आणि तर बघा मग नंतर फायनली गणपती बाप्पाच्या अगोदर सुरुवात केलेली आहे गणपती बाप्पापासूनच. तर गणपती बाप्पाची मूर्ती अगोदर घेतली आणि छान क्लीन करून घेत आहे. त्याला काही धुवायला येत नाही कारण मोठी आहे मूर्ती खूप, त्यासाठी धुवायला येत नाही. मग देवाच्या कपड्याने क्लीन करून घेतलेली आहे आणि मग नंतर आतमध्ये वस्त्र वगैरे टाकून त्यावरती ठेवून दिलेली आहे. आणि नंतर मग राहिलेले देव धुवून घेते. माझ्याकडे ॲक्च्युली जास्त देव नाहीत, मी मगाशी म्हटलं, फक्त माझ्याकडे एक गणपती आहे पितळेचा आणि स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. आणि नंतर वरती पण बघा महालक्ष्मीचा फोटो आहे आणि तिरुपतीचा एक आहे, बालाजीला गेलो होतो आम्ही तेव्हा तिकडनं आणला होता. आणि पलीकडचा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, तो पण जरा खराब झालेला आहे थोडासा, पण बघू आता टाकून पण द्यायला येत नाही आहे, कुठेतरी विसर्जन करावं लागेल त्याला. एकदम फेसवरतीच त्यांच्या असं थोडंसं काहीतरी झालेलं आहे, वरचं असं वरचं निघून गेलेलं आहे त्यामुळे. तर बघा आता इकडे काही देव मी वाढवलेले नाहीत, कारण माझं देवघर खूप छोटं आहे. त्यामुळे जेव्हा इकडनं शिफ्ट होऊ आम्ही दुसऱ्या ठिकाणी, तेव्हा मग आम्ही नंतर मोठं देवघर घेणार आहोत आणि नंतर मग पुन्हा देव वगैरे वाढवायचे आहेत. सध्या तरी काही विचार नाही आहे, कारण ठेवायला जागा नाही त्यासाठी. आणि अशी जास्त जास्त दाटण पण करून ठेवलं का मग खूप गिजगिज पण होतं, त्यामुळे जरा फ्रेश पण वाटत नाही. सो मग लिमिटेडच आहेत बघा. तर असं एक एक करून पूर्ण देव वॉश करून घेतलेले आहेत बघा.
तर बघा, फायनली देवपूजा झालेली आहे माझी. फ्रेश वाटते आज मस्त. देवपूजा केलेली आहे तर 10-15 दिवस झालं गॅप.
तर चला आता देवपूजा वगैरे तर झालेली आहे, आता जेवण करून घेते आणि नंतर कपडे धुवायचे आहेत अजून. आता वाजलेले आहेत 10:30 वाजलेले आहेत, आज लेट झालेला आहे. वेदांत खाली खेळतोय. सो चला आवरते आणि नंतर बोलते. आणि आता बघा मी घेतलेला आहे जेवायला, मला जेवण आणि नाश्ता एकदाच आहे. आणि इकडे बघा हे वेदांतने असे कुटाने आगाऊ काम करून ठेवते. सायकल घरात घेऊन आलेला आहे, बॅग अडकून ठेवलेली आहे, कुठेतरी गावाला जायला होता सायकलवरती बघा.
शाळा बुडवून आज घरी बसलास ना असं करायला लागलास आहे का नाही? बरं जाऊ दे, आता आजचा दिवस रेस्ट करायचं आणि उद्या जायचा. बोर होईल असेल आहे का नाही? नाही होत, घरी बोर होत नाही का नाही? स्कूलमध्ये बोर होते है ना? बर.
आणि नंतर बघा रात्री तांदूळ आणि डाळ भिजायला टाकलं होतं इडलीसाठी किंवा डोसासाठी, जे होईल ते होईल. आणि आता बघा काढून घेत आहे पीठ. उशीर झालेला आहे काढायला मला. आता संध्याकाळपर्यंत परमनंट होईल की नाही, सेट होईल की नाही माहिती नाही, कारण ऑलरेडी वातावरण थंड आहे आणि तरी पण उशीर झालेला होता. सकाळी लवकर काढायला पाहिजे होतं पण झालं नाही. आणि बघा दोन पातेलेमध्ये मी डिवाईड केलेलं आहे, कारण एकाच मध्ये ठेवलं तर कसं शिल्लक राहिलं की तसंच राहून जातं, मग सेपरेट ठेवता येतं असं.
तर बघा वेदांतने माझ्यासाठी ज्यूस बनवून आणलेला आहे. वेदांत कोणता ज्यूस आहे रे?
चिकूचा.
चिकूचा आहे का? ठीक आहे.
चिकूचा आवडतोय ना तुला?
हो का?
स्ट्रॉबेरीचा नाही आवडत?
मला आवडते, सगळे ज्यूस आवडतात मला.
बरं, चिकूचा ज्यूस.
तर बघा त्याने मला ज्यूस बनवून आणलेला आहे, माझा फेवरेट. हो ना, आज घरी आहे तर त्याला वेगवेगळे प्रकार करायचे सुचत आहेत आज, ज्यूस वगैरे सगळं. तर चला आताच माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता थोडी फरशी पुसून घेणार आहे नंतर. आता काही नाही, आता जरा थोडंसं रिलॅक्स करणार आहे. सकाळी उठल्यापासून यामध्येच आहे मी. आता आराम करते थोडा आणि मग नंतर बाकीचे काम आवरते. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.